चला, आषाढ एकादशी येत आहे. उपवासाला sabudana khichdi sabudana khichdi प्रत्येकाकडेच असते, पण आज आपण साबुदाण्यापासून एक मस्त आणि झटपट होणारी रेसिपी बनवूया. तर एक वाटी साबुदाणा मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेला होता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही साबुदाणा तीन ते चार ताससुद्धा भिजत ठेवू शकता. तर साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. तर आता हाताने आपण अगोदर याला मस्तपैकी चुरगाळून घेऊया. छान असं याला मॅश करायचा आहे. आता हे छान बारीक झालेला आहे. आता ते घेतला आहे मी एक कच्चा बटाटा. हा बटाटा अगोदर आपण सोलून घेणार आहोत आणि एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे. आता एक किसणी घेतली, त्या किसणीच्या साहाय्याने आपण हा बटाटा छान असा किसून घेणार आहोत. खरंच खूप छान रेसिपी आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खायचा कंटाळा येतो, त्यातली त्यात sabudana khichdi म्हटलं की बरेच जणांचं डोकं उठतं. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता, खूप छान आहे आणि फक्त दोन मिनटात होते बरं का, जास्त वेळ लागत नाही. आणि जे मी पाण्यामध्ये बटाटा किसून घेतला होता ना, त्यातील आपल्याला एकदम असं पिळून एका ह्या साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे. बटाटा सोलताना म्हणजे किसताना आपण पाण्यामध्ये टाकून किसा, नाहीतर तो काळा पडला जातो. तर हे पहा, सगळा बटाटा यामध्ये टाकला आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे एक मिरची मी छोटीशी बारीक कट करून घेतली, इथे मीठ टाकून घेतलं आहे आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचा नसेल तरी काय हरकत नाही, पण मी चव येण्यासाठी टाकला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकायचा, मस्तपैकी मिक्स करायचं. हे पहा, मिक्स झाले. साईडला माझं पिल्लू बसलं आहे आणि तो पण म्हणतोय थांब मी थोडीशी टेस्ट करून बघतो कसं लागतंय. आणि त्याने दोन तीन घास खाऊन बघितले, त्यालाही फार आवडलं बरं का. इथे मी एक तवा घेतला आहे. तव्याला अगोदर आपण छान तूप लावून घेणार आहोत. हा तवा अगोदर आपल्याला गॅसवर ठेवायचा नाही, खाली ठेवून तूप लावून घ्यायचं आहे. खाली किचन काउंटरवर ठेवा किंवा खाली ठेवला तरी काही हरकत नाही. आता तव्यावर तूप छान लावून घ्यायचं आहे आणि हे साबुदाण्याचं जे मिश्रण आपण बनवून घेतलं आहे ना, ते यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर पहा, पिल्लूसुद्धा मधोमध मध्ये मध्ये पूर्ण हात घालून त्यातील थोडं थोडं साबुदाणा खात आहे, कारण असा खायलासुद्धा याची टेस्ट खूप छान लागते. आता हे पहा, असं छान याचं आपल्याला एक थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. जितकं पातळ बनवाल तितकं हे छान लागतं. जर तुम्हाला थोडंसं असं मीडियम हवं असेल तर तुम्ही मीडियम करू शकता, पण पातळ केल्यामुळे ते एकदम क्रिस्पी होतं. आता काय करायचं आहे, हे थालीपीठ केल्यानंतर गॅसवर ठेवायचं. मंद आचेवर आपल्याला छान असं खरबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं तूप घाला, तुपाने छान पटकन भाजलं जातं. खालची साईड भाजली की परत पलटी करायचे आणि ही दोन्ही साईडने आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. कधी कधी एक साईडसुद्धा तुम्ही भाजू शकता, पण मी दोन्ही साईड भाजल्यात जेणेकरून तो साबुदाणा खाताना असा कचकच लागणार नाही. तर पहा, छानपैकी भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून मस्त गरमागरम इथे आपलं साबुदाण्याचं थालीपीठ बनवून तयार आहे. झटपट रेसिपी आहे, तुम्ही पण ट्राय करा. रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. धन्यवाद.